या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. शहरात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं उघडीप दिली आहे. ढगाळ वातावरण पावसाळा असल्यानं तो कायम असणारच आहे, पण पालिकेच्या नगर अभियंता कार्यालयाकडून थोडं उसंत मिळाली तर शहरातील जागोजागी पडलेले खड्डे प्रिमिक्स टाकून बुजवतील असा सवाल नागरिकांच्यातून व्यक्त केला जातोय. शहरातील प्रत्येक चौकात आणि रस्त्यांच्या मधोमध कुठेही खड्डे पडल्यानं नागरिकांची वाहन चालवताना कसरत करावी लागते. त्यात नको त्या ठिकाणी कसेही गतिरोधक बनवून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार झालेला आहे. शांती चौक परिसरात गेल्याच 15-20 दिवसापूर्वी खड्ड्यांबाबत वृत्त प्रसारित केल्यानंतर मलमपट्टी करण्यात आली. अवघ्या 8-10 दिवसात या रस्त्यांची पुन्हा जैसे ते परिस्थिती निर्माण झाली आहे. या मार्गावरून जलवाहतूक आणि अक्कलकोटला जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीत या मार्गावर रस्ता त्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. शांती चौकातील मुख्य रस्त्यावरील मधोमध खड्डा एखाद्याचा जीव घेतल्यानंतर दुरुस्त होईल का असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. या मार्गावरच कुचन हायस्कूलचा मागील गेटच्या मागच्या बाजूला प्रिमिक्सनं गतिरोधक करण्यात आला. तो गतिरोधक पाहिल्यावर तयार करताना उपस्थित अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची कामाची कीव येते. ज्या मार्गावरून दिवसा रात्री मोठ्या प्रमाणात वाहतूक असते अशा ठिकाणी गतिरोधक व्यवस्थित तर नाहीच, त्याचबरोबर गतिरोधक असल्याचा कोणताही फरक खानाखुणा नाही. त्यामुळे या ठिकाणच्या अचानक दिसणाऱ्या गतिरोधकामुळे होणाऱ्या अपघाताला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. या मार्गावर खड्डे आणि चुकीच्या पद्धतीने झालेल्या गतिरोधकांची दुरुस्ती होईल का असा सवाल नागरिकांच्यातून व्यक्त केला जातोय.
JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अजून एक आपण बातमीचा उघड करण्यासाठी आलेला आहे. तर विशेष करून कुचन शाळा याच्या बॅक साईडला आपण आलेला आहोत. तर या रोडवर गतिरोधक करण्यात आलेला आहे. तुम्ही गतिरोधक पाहू शकता, कुठल्या प्रकारे हा गतिरोधक करण्यात आलेला आहे. मोज नाही, माप नाही आणि जेणेकरून हा जीवघेणा गतिरोधक म्हणावा लागेल. तर तुम्ही गतिरोधक पाहू शकता, ह्या ठिकाणी देखील खड्डे आहेतच. आणि विशेष करून हे शाळेचा दयानंद कॉलेजचा हा रोड आहे आणि विशेष करून ही कुचन शाळा देखील मोठी आहे. पद्मशाली समाजाचे देखील अनेक मोठी शाळा आहे आणि विशेष करून अनेक शहरातील या विद्यार्थी ह्या शाळेमध्ये येत असतात आणि जेणेकरून हा प्रवास हा अपघातदायी प्रवास आहे असं म्हणावं लागेल. कारण तुम्ही पाहू शकता, हा गतिरोधकाचा आपण खास करून बातमी करत आहोत. गतिरोधक जरी पाहायला गेलं तरी कोणीही देखील हा गतिरोधक म्हणेल का? तर खास करून JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आपण हे सत्य दाखवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. प्रतिनिधी देवगुणा स्वामी, JANADARPAN NEWS channel, Solapur.
Vijayam SS home decor, घराला घरपण देणारं UPVC फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. UPVC बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा, घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित UPVC PVCच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC, Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.